आवाहन करतो की हे उमेदवार दारात आल्यानंतर यांना विचारा की तुम्ही मराठा आरक्षणासाठी तुम्ही काय केलं आणि मराठा आरक्षणासंदर्भात तुम्ही कोणती भूमिका घेतली.
पर्याय आमच्या हातात आहे. आम्ही आमचं उपद्रव मूल्य या समाजाने दाखवून द्यावं असं आमचं आव्हान आहे समाजाला.
समाज मतदान हे स्वतःच्या आरक्षणासाठी आणि समाजाच्या हितासाठी करणार आहे. त्यामुळे कोणाचं नुकसान होतं आणि कोणाचा फायदा होतो हे राजकीय पक्षांनी ठरवावं.
पुण्यामध्ये सध्या तिरंगी लढत होणार आहे आणि पुण्यामध्ये तीन लाखाच्या वरती मराठा समाज आहे. तर मग अ, मनोज जरांगे यांनी एकीकडे आपण निवडणूक लढणार नाही असं सांगितलं आहे, तर पुण्यातील मराठा समाजाची अ, काय भूमिका असणार आहे आपण हे जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल, तुमची काय भूमिका असणार आहे आता?
या ठिकाणी पुण्यामध्ये मराठा समाजाचे तीन लाख सत्तावन्न हजार मतदार आहेत आणि हे निर्णायक मतदार आहेत. पुण्यामध्ये मराठा समाजाने कुठल्याही राजकीय पक्षाला पाठिंबा दिलेला नाहीये आणि जे काही तीन उमेदवार पुण्यामध्ये आहेत त्या तिन्ही उमेदवारांनी मराठा समाजासाठी काय केले, मराठा आरक्षणासाठी त्यांची भूमिका काय, मराठा आरक्षणाच्या आंदोलनामध्ये त्यांनी काय सहभाग घेतला, मराठा आरक्षणाच्या संदर्भात त्यांची भूमिका, त्यांच्या पक्षाची भूमिका, याच्या विरोधात जाऊन त्यांनी समाजासाठी कोणतं कार्य केलं हे आधी त्यांनी जाहीर करावं. त्यानंतर पुण्यातला मराठा समाज ठरवेल की आम्ही कोणाला मतदान करायचं ते. मराठा समाज यावेळेस कुठल्याही भूलथापांना बळी पडणार नाही. या ठिकाणी मराठा समाजाचं आंदोलन चालू असताना अनेक गोष्टींमध्ये या वेगवेगळ्या राजकीय भूमिका यावेळेस मांडल्या गेल्या. त्यावेळेस यांनी आपल्या पक्षामध्ये मराठा समाजासाठी कोणती भूमिका मांडली ही त्यांनी पहिल्यांदा जाहीर करावी. मराठा समाजाच्या वेळेस ज्यावेळेस अंतरवाली सराटीला आया बहिणींवर लाठीचार्ज झाला, जरांगे पाटलांवर एस आय टी नेमली गेली, त्यावेळेस देखील यांनी कोणती भूमिका घेतली. मराठा आरक्षणाला या ठिकाणी खोटे आश्वासनं ज्यावेळेस दिली गेली, खोटा जी आर दिला गेला, त्यावेळेस यांची भूमिका काय होती ही त्यांनी त्यावेळेसही स्पष्ट केली नाही. आता वेळ आली की लोकसभेला तुम्ही मतदान मागताना तुम्हाला ती भूमिका यावेळेस आधी जाहीर करावी लागेल. मी मराठा समाजाला आवाहन करतो की हे उमेदवार दारात आल्यानंतर यांना विचारा की तुम्ही मराठा आरक्षणासाठी तुम्ही काय केलं आणि मराठा आरक्षणासंदर्भात तुम्ही कोणती भूमिका घेतली, हे जर असं विचारलं तर यांना हे कळेल की आपण मराठा समाजासाठी काही केलेलं नाही. कारण निर्णायक मतदान हे मराठा समाजाचं असणार आहे. त्यामुळे मराठा समाज यावेळेस कुठल्याही राजकीय पक्षाचं ऐकणार नाही. त्याला ज्याला पाडायचंय त्याला शंभर टक्के पाडणार.
नक्कीच. मनोज जरांगे यांनी असं देखील म्हणलं आहे की तुम्ही अ, जे आपल्याला मदत करत नाही त्यांना पाडा दे.
हा, ते बरोबर आहे ना. म्हणजे कसं आहे की ही पाडण्याची जी भूमिका आहे ना ही खरं म्हणजे चांगली नसते, परंतु ही करावी लागते. कारण तुम्ही जोपर्यंत मग तसं काही करत नाही तोपर्यंत तुमचं उपद्रव मूल्य यांना कळणार नाही. काय झालंय, गृहीत धरलंय समाजाला यांनी, गृहीत धरलंय राज्यकर्त्यांनी, मग ते कोणत्याही पक्षाचे असू द्या. काही जणांनी तर मोर्चालाही मुका म्हणलेला आहे. म्हणजे अशी टिंगलटवाळी सुद्धा केली. म्हणजे एवढे शांततेत निघालेल्या मोर्चांना सुद्धा तुम्ही मुका म्हणता काय? तर हे असे टिंगलटवाळीचा विषय करून हे मराठा कुठं जात नाहीत, हे काही करत नाहीत. म्हणून ह्या मराठा समाजाला जो काही तीस बत्तीस टक्के समाज आहे तो जागृत होऊन त्यांनी एवढं दाखवलं पाहिजे की आम्ही नक्की कोणाला तरी पाडू शकतो. प्रस्थापित जे आहेत, पक्ष असू द्या किंवा व्यक्ती असू द्या, या प्रस्थापितांना ह्या मराठा समाजाविषयी अजिबात काही घेणं देणं नसल्यासारखे वागतात. हे दाखवतात फक्त आम्ही तुमचेच आहोत, आम्ही अमुक आहोत, आम्ही तमुक आहोत, परंतु प्रत्यक्षात वागताना दिसत नाही. आमची जी मागणी आहे ओबीसी मधली, ती मागणी आमची कशी मंजूर होऊ शकते, कसं काय करता येईल, विविध जे जाती धर्माचे लोक आहेत त्यांना व्यवस्थित संवाद करून समजावून सांगून, कारण यांनी मागणीवर चर्चाच केली नाही हो, सरकारने नाही आणि विरोधी पक्षांनी नाही, या मागणीवर चर्चाच केली नाही. ते वेगळं आरक्षण देत आहेत जे इंदिरा साहनी च्या मार्गदर्शक सूचनेच्या बाहेर आहे ते हे आरक्षण देत आहेत आणि ते आरक्षण टिकणारं नाही. त्यामुळं आमची जी मूळ मागणी आहे ती बाजूला ठेवलेली आहे आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जर समाजाला यांनी जर समर्पक उत्तर नाही दिली तर आम्ही नोटाचा पर्याय आमच्या हातात आहे. आम्ही आमचं उपद्रव मूल्य या समाजाने दाखवून द्यावं असं आमचं आव्हान आहे समाजाला आणि ते आम्ही दाखवून देऊ.
पुण्यातील पुण्यातील मराठा समाजाने काय ठरवलेलं आहे का? बैठक वगैरे झाली आहे का की कोणाला मतदान द्यायचं?
नाही, अजून असं आहे की एक महिना आहे इलेक्शनला मतदान करायला, तर त्या एक महिन्याच्या कालखंडामध्ये काय घडामोडी होतात ते बघायचं काय, आणि जरांगे पाटील असतील किंवा जे काही समाजाचं ठरेल त्याप्रमाणे आम्ही आमची भूमिका नक्कीच घेऊ.
नक्कीच. अ, तुमचा तुम्ही मतदान कि- कराल किंवा नाही, अ, कोण कोणाला कराल किंवा नाही हे तुम्ही का- कोणत्या मुद्द्यावरून ठरवणार आहात?
नाही नाही या ठिकाणी आम्ही तुम्हाला सांगितलं की तिन्ही उमेदवारांनी मराठा समाजासाठीची भूमिका मांडल्यानंतर जर तिन्ही उमेदवारांनी ब- भूमिका मांडलेली आम्हाला पटली तर आम्ही निर्णय घेऊ कोणाला मतदान करायचं ते. पण नाहीच पटली तर आम्ही नोटाला मतदान करू. आमच्याकडे चौथा पर्याय शिल्लक आहे नोटाचा आणि त्यावेळेस आम्ही दाखवून देऊ की मराठा समाज नोटाला मतदान करतो, याचा अर्थ पुढच्या विधानसभेमध्ये सर्व राजकीय पक्षांना ती धोक्याची घंटा असेल.
आणि मनोज जरांगे आता अजून देखील अ, फडणवीस आणि शिंदे सरकारांना अ, बोलत आहेत, विरोध करत आहेत.
नाही नाही शंभर टक्के ना, त्या सरकारने फसवलं ना, आता सत्तेत तेच आहे त्यामुळे त्यांनाच बोलणार. ज्या वेळेस अंतरवाली सराटीवर जेव्हा महिलांवर लाठीचार्ज झाला, महिलांना ग- छर्ऱ्याच्या गोळ्या मारल्या, तेव्हा गृहमंत्री कोण होतं? फडणवीस होते.
मग पुण्यातून याचा फायदा महाविकास आघाडीला होईल?
तर कोणाला होईल हा विषय नाहीये. बघा, इथं महाविकास आघाडीला होऊ शकतो, तिकडं महा mahayuti ला आघ- फायदा होऊ शकतो. कोणाला फायदा होईल कोणाला नुकसान होईल याच्यासाठी मराठा समाज मतदान करणार नाही. मराठा समाज मतदान हे स्वतःच्या आरक्षणासाठी आणि समाजाच्या हितासाठी करणार आहे. त्यामुळे कोणाचं नुकसान होतं आणि कोणाचा फायदा होतो हे राजकीय पक्षांनी ठरवावं. सगळे पक्ष एकत्र येऊन अ, मनोज जरांगेंना अ, पाठ माघार घ्या म्हणून सांगायला एकत्र होतात, मग सगळे पक्ष एकत्र येऊन मराठा समाजाला आरक्षण द्या म्हणायला का नाही एकत्र होत? त्यामुळे आम्हाला कोणाला नुकसान होतं आणि कोणाचा फायदा होतो याच्याशी आम्हाला काही घेणं नाही.
मराठा समाज हा आरक्षणाचा मुद्दा लक्षात घेऊन मतदान करणार आहे आ- असं या या बांधवांनी सांगितलेलं आहे.